मुंबईतल्या बॉम्बस्फोटासारख्या घटना असतील किंवा सव्वीस अकरासारखे देशावरचे हल्ले असतील, अशावेळी आपण नागरिक म्हणून सुद्धा सजग राहिलं पाहिजे. सैन्यदल, पोलीस सर्व ठिकाणी पोचतीलच असं नाही. आपणच आपल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी जागृत असलं पाहिजे, असं मत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी व्यक्त केलं. सव्वीस अकराच्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आणि हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांना बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेमध्ये आज मानवंदना देण्यात आली. त्यावेळी डॉक्टर दहीकर बोलत होते. बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्था सिंधुदुर्ग, ध्येय प्रतिष्ठान, कुडाळ पोलीस ठाणे आणि कुडाळ तालुका पत्रकार समिती यांच्या संयुक्त विद्यमानं मुंबई इथं दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, कर्मचारी तसंच बळी पडलेल्या निष्पाप नागरिक यांना बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेच्या पटांगणावर श्रद्धांजली अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक नयोमी साटम, अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियनचे C O colonel Ajay Raj L, त्यांचे सहकारी C H M Pradeep Patil, barrister Nath Pai शिक्षण संस्थेचे chairman Umesh Galvankar, C E O Amruta Galvankar, barrister Nath Pai महिला आणि रात्र महाविद्यालयाचे प्राचार्य अरुण मरगज, बी एड कॉलेजचे प्राचार्य परेश धावडे, नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्य कल्पना भांडारी, फिजिओथेरपीचे प्राचार्य प्रत्युष रंजन बिस्वाल, ज्युनियर कॉलेजचे प्रभारी प्राचार्य मंदार जोशी, कुडाळ तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष विजय पालकर उपस्थित होते. सुरुवातीला अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियनचे C O colonel Ajay Raj L यांनी आणि नंतर पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर आणि अपर जिल्हा पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना मानवंदना दिली. त्याचबरोबर आज संविधान दिन असल्यानं संविधानाचा सुद्धा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी सव्वीस अकराचा हल्ला म्हणजे नेमकं काय याची कहाणीच उपस्थित विद्यार्थ्यांना सांगितली. देशाच्या आणि संविधानाच्या रक्षणासाठी सजग राहा असं आवाहन डॉक्टर दहीकर यांनी केलं.
आणि ह्या शिस्त आणि संयमच मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आज सव्वीस अकराच्या शहीदांना दिलेली ही श्रद्धांजली आहे. इथे पोहोचल्यानंतर जेव्हा मी संस्थेच्या विविध पदाधिकाऱ्यांसोबत बोलत होतो तेव्हा दोन हजार आठपासून आजवर हा सातत्याने सव्वीस अकराच्या शहीदांना श्रद्धांजली देण्याचा जो कार्यक्रम घेतला जातो आणि त्यामागची त्यांची मनोभूमिका हे खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आज सतरा वर्ष झाली सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला आपल्या देशावर झाला. दोन दिवस एकत्र आलेत, जे आपण मगापासून ऐकतोय आहोत की एकीकडे आपल्याला आनंदाचा दिवस आहे, दुसरीकडे दुःखाचा दिवस आहे. आजच्याच दिवशी आपण आपल्या देशाने संविधान स्वीकारलं. आम्ही भारताचे सार्वभौम लोकांनी लोकांना अर्पण केलेलं संविधान आणि त्यानंतरची देशाची जी वाटचाल ठरली किंवा वाटचाल होणार ती फक्त आणि फक्त या संविधानाच्या चौकटीत होते. या संविधानाच्या चौकटीतच सर्व सशस्त्र दलं येतात. या संविधानाच्या चौकटीत येणारे कायदा व सुव्यवस्था राखणारे पोलीस मंडळी येतात. याच कायद्याच्या चौकटीत आपलं विधिमंडळ येतं. याच संविधानाच्या चौकटीत आपण सर्व नागरिक येतो. म्हणजे प्रत्येकाचं जे काही राष्ट्रीय कर्तव्य आहे ते या संविधानाने बांधलेलं आहे. आणि असा संविधानाचा ज्या दिवशी आपण स्वीकार केला त्याच दिवशी देशविघातक शक्तीने आपल्या शत्रू राष्ट्रांनी आपल्यावर हमला केला आहे. मी थोडी लिबर्टी घेतोय, कारण ज्या उदात्त भावनेने हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो तेव्हा इथे उपस्थित विद्यार्थी जे छोटी बालक आहेत किंवा जे इथनं बाहेर पडणार ग्रॅज्युएट होऊन, त्या सव्वीस अकरा म्हणजे नेमकं काय होतंय माहीत पडलं पाहिजे. तर ही आपल्याला सगळीकडेच आहे, शत्रू सगळीकडे लपलेला असतो, जिथे जिथे संधी मिळतो त्या त्या ठिकाणी तो येतो. जसं गोलकीपरचं काम आहे, त्याला प्रत्येक गोल वाचवायचा असतो आणि संधी मात्र आक्रमणकाराला एकचदा करायची असते. तसंच आहे, आपल्याला हा प्रत्येक गोल वाचवायचा आहे. आपला जिल्हा देखील भौगोलिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. समुद्रकिनारे आपल्याकडे आहेत. आपण जर पूर्वीच्या मुंबईमधल्या जरी जातीय दंगली बघितल्यात किंवा बॉम्बस्फोट बघितलेत, त्यात आलेली सामग्री सामुग्री ही कोकणातल्या काही लँडिंग पॉईंट्सवर आली आणि तिथून मुंबईकडे ट्रान्सपोर्ट झाली. तेव्हा आपण या देशाचे, या जिल्ह्याचे सजग नागरिक म्हणून ही भूमिका पार पाडणे खूप महत्त्वाचं आहे. आपले नाक, कान, डोळे कायमस्वरूपी उघडे असले पाहिजेत. जे काही लँडिंग पॉईंट्स आहेत आपल्याकडे, आपल्या बाजूला कोण येतंय, कोण जातंय, कसा आहे, त्याची काय संशयास्पद हालचाल आहे, हे आपल्याला पण जाणता आलं पाहिजे. कारण सैन्य दल, पोलीस प्रत्येक ठिकाणी असणं अपेक्षित नाही आहे, ते येऊ शकणार नाही. पण आपण सर्व त्या युनिफॉर्ममधले या देशाचे जवान आहात.
आपण या देशाचे नागरिक आणि रक्षणकर्ते आहात, ही भूमिका आपल्याला प्रत्येकाला अंगी बाळगावी लागेल आणि तेव्हा त्यातूनच आपण खऱ्या अर्थानं आपलं संविधानाचं रक्षण करू शकू.
आजचा दिवस दोन घटनांसाठी महत्त्वाचा आहे. आज संविधान दिन सुद्धा आहे आणि देशावरचा भ्याड हल्ला सुद्धा याच दिवशी झाला होता. आपल्याला संविधानानं जे अधिकार दिले आहेत त्यापेक्षा आपली जी कर्तव्ये आहेत त्याकडे अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचं अठ्ठावन्न महाराष्ट्र बटालियनचे C O Colonel Ajayraj L यांनी सांगितलं.
दो किस्म से महत्वपूर्ण है ये दिन. एक हमें खुशी प्रदान करता है कि आज के दिन हमारे देश का संविधान हमारे कॉन्स्टिट्यूएंट असेंबली ने स्वीकार किया था छब्बीस नवंबर उन्नीस सौ उनचास, जो कि छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास में लागू किया गया. तो संविधान जो है हमारे लिए सब कुछ है. हमारा देश, हमारा जनता उस संविधान के अंदर है. नागरिक उस संविधान का जो है, उस संविधान को जो है रेस्पेक्ट करते हुए हम हमारे देश में जो हमारे देश में रहते हैं. तो ये हमें इस युवा पीढ़ी को ये समझना चाहिए कि हमें जो भी राइट्स जो संविधान प्रदान करता है, उसके साथ साथ हमारा कर्तव्य इस देश के लिए, उसको हमें समझने की बहुत जरूरत है. हम एक अच्छा नागरिक बने, हम बड़ों का इज्जत करें, हम मेहनत करें, ताकि हमारा भारत ट्वेंटी फोर्टी सेवन जो डेवलप्ड कंट्री के जो है सपना, वो सपना नहीं है, उसको साक्षात्कार करने वाले आप लोग हैं. अभी जो छोटे उम्र के हैं, ट्वेंटी फोर्टी सेवन में कितने उम्र के होंगे? तीस साल होंगे और हम जो है बुढ़े होंगे. तो जो विकसित भारत का जो सपना है देखने वाले या उसको अमल करने वाले आप लोग हैं. आज के तारीख में आतंकी हमला हुआ था, जिसमें दस बारह आतंकियों ने जो है हमारे देश को, या सिर्फ मुंबई नहीं बता सकते, हमारे देश को जो है हमला बताया, जिसके अंतर्गत एक सौ पचहत्तर करीब लोगों का जो है मृत्यु हुआ है और कई लोग घायल हुआ. तो ये इस लड़ाई, ये आतंकी लड़ाई, इसका अंत जो है ना हम सोच सकते हैं। ये जो है हमारा पड़ोसी देश के प्रभाव के अंदर, इसका अंत मैं भी नहीं बता सकता हूं या हम भी जो है तय नहीं कर सकता हूं कि कल जो है आतंकवादी हमला खत्म होगा और हम जो है बिल्कुल आराम से जो है रह सकते हैं। ये एक समस्या है.
या कार्यक्रमाला बॅरिस्टर नाथ पै महिला आणि रात्र महाविद्यालय, B Ed college, nursing college, physiotherapy college, junior college, C B S E स्कूलचे विद्यार्थी, एन सी सी कॅडेट्स, शिक्षक, प्राध्यापक वर्ग, कर्मचारी तसंच कुडाळ तालुका पत्रकार समितीचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंदार जोशी यांनी केलं.